जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सांगोला तालुक्याचे आणखीन दोन खूप मोठ्या बातम्या आल्या आहेत, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ते पाहू. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप दिवसापासून चालू होतं, बाबासाहेब देशमुख म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार कुणाला पाठिंबा करणार, कुठल्या पक्षाला, तर ह्याविषयी खूप मोठी माहिती आली आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ती माहिती कव्हर करू. आणि दुसरी बातमी म्हणजे शहाजीबापू पाटील यांनी कोणती टीका केली. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या दोन बातम्या कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही सांगोला तालुक्यात कुठल्या गावात राहता हे मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. तर पहिली बातमी म्हणजे बाबासाहेब देशमुख कोणाला पाठिंबा करणार, तर ह्याविषयी माहिती म्हणजे आता काही दिवसापूर्वी बाबासाहेब देशमुख मुंबईला गेलते. त्यावेळी ते देवेंद्र फडणवीसला पण भेटले आणि शरद पवारला पण भेटले. तर त्यांच्या बोलण्यातून असं आलं की शरद पवार आणि आमचे घरातले संबंध आहेत, असे त्यांच्या बोलण्यातून आले. पण आणखी त्यांनी कुठल्याच पक्षाला पाठिंबा केला नाही. तर ह्याविषयी दुसरी माहिती आली तर आपण सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर दुसरी बातमी म्हणजे शहाजीबापू पाटील यांनी कोणती टीका केली, तर याविषयी आपण माहिती जाणून घेऊ चला. तर ही बातमी अशी काही मोठी नाही, पण आपल्या 2024च्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे जास्त आमदार निवडून आले. तर काही जणांनी आरोप केले मतदान मशीनीत प्रॉब्लेम होता, असे आरोप खूप जणांनी केले. शहाजीबापूने असे सांगितले की लाडकी बहीण ही मतदान जास्त करण्याचा एक मार्ग होता आणि त्यामुळे जास्त आमदार निवडून आले. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा.